राम राम मंडळी, कशा तुम्ही? बरेच ना? चॅनल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आलेलो मस्तपैकी या भाईच्या दुकानावरती आणि मस्तपैकी बोईसर फेमस मोमोज हे कुठे भेटतात, तर हा भाऊ आपल्याला नाव, ॲड्रेस आणि सगळं सांगेल आणि ते तुम्ही नक्की खायला या. भारी मस्त भाऊ. कोणता कोणता बनवता तुम्ही? कोणता कोणता मोमोज?
Chicken veg paneer.
Chicken, veg आणि पनीर और नॉनव्हेज? नॉनव्हेज सगळं भेटतं आणि एकदम भारी प्राईजमध्ये, जे आपल्याला परवडेल, आपल्या साधा माणूससाठी परवडेल तसं बनवतो हा भाऊ. तो भाई, मेरे को बताइए, ॲड्रेस किधर का?
एड्रेस इधर अपना बोईसर SBI bank के सामने.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हा जातो चित्रालय रोड, हा जातो स्टेशन रोड आणि इथे SBI पाठीमागे बँक आहे SBIची आणि आम्ही त्याच्यासमोर जस्ट. कितना बजे लागत आहे सुबह?
ना, सुबह नहीं, शाम को लगता है. इधर पे 4 बजे से 10:30 बजे रहता है.
4 वाजता ते 10:30 वाजेपर्यंत लागतो. मस्तपैकी मोमोज देतो. तर आता आपण मोमोज ट्राय करायचे. तुझं नाव काय मित्र? पहिले नाम क्या आपका?
मेरा नाम राहुल कुमार है.
राहुल कुमार. तर चला, आपण आता मोमोज घेऊ, कसे आहेत ते बघू. तू नको काढू, ते तो काढेल, तो करेल तो. हे देखो मित्रांनो, हे व्हेज आहे. हे कसं नॉनव्हेज बघू शकता, क्वांटिटीमध्ये पुरा खतम हो जाता है शाम को. तर बघू शकता की पूर्ण खतम, पूर्ण म्हणजे पूर्ण, काहीच राहत नाही याच्यामध्ये. तो ऑर्डर बिर्डर लेते का?
हाँ, लेते हैं.
लेते. मित्रांनो, ऑर्डर वगैरे घ्यायची असेल तर इकडे या मित्राजवळ आणि तुम्हाला सगळी ऑर्डर वगैरे भेटेल. हे काय? हे काय? हां, मोमी. हे काय? शेजवान चटणी. तर देखो मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती भारी आहे. हे बघा मित्रांनो, एकदम असं भारी, एकदम बघू शकता की हे तीन पीस, हे टोटल कितने का हो गया?
50.
मित्रांनो, बघू शकता, टोटल 50 रुपये. तर आपण आता खाऊन मस्तपैकी दाखवू.
चिकन 60 रुपीज़ का 8.
वा, हा व्हेज होता, नॉनव्हेज खाऊन बघतो आता. हा व्हेज होता, हा नॉनव्हेज आहे. नॉनव्हेज खाऊन दाखवतो.
आप
हे खाल्ला तर भारी वाटतं. एक नंबर.
तो भाई, आपका नंबर एक बार बता दो ना.
मेरा नंबर 9279494783.
तर मित्रांनो, तुम्हाला ऑर्डर मोमोजची पाहिजे असेल, चिकन, व्हेज आणि व्हेज पण भेटतं, चिकन पण भेटतं, तर मित्राला नक्की कॉन्टॅक्ट करा. आपला नंबर वगैरे डिस्प्लेवरती होत असेल तर याला नक्की कॉन्टॅक्ट करा. तर ये देखो, भाई लोग भी आ रहे हैं खाने के लिए. भाई, कैसा लगता है इधर? डेली मोमोज खाते हैं आप?
हाँ, बहुत अच्छा टेस्ट है.
मजा आता है आपको खा के?
हाँ, खाने में बहुत अच्छा लगता है.
तो देखो, कस्टमर भी बोल रहे हैं की बहुत अच्छा लगता है. तो देखो, कस्टमर आ रहे हैं, मतलब सब जण आ रहे हैं. तो मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हा भाऊ 3 ते 4 वर्ष झाले हा इकडे धंदा करतोय मस्तपैकी. तर असे कस्टमर वगैरे आता येत राहतात आणि आपण त्यांचे असंच जे छोटे छोटे धंदेवाले आहेत त्याचेच आपण असं खास मस्त व्हिडिओ बनवणार आहेत आणि असेच पॉप्युलर करणार. पहिल्यांदा भाऊ घाबरलेला, पण परत तो बोलला की बनवा. तो मेरे चैनल को बोल दो एक बार, लाइक, शेयर, सब्सक्राइब. कुछ बोलना चाहते तो बोल दो.
लाइक, शेयर, सब सब्सक्राइब करना भाई को.
और कुछ बोलना चाहते तो बोल दो. और कुछ बोलना चाहते तो बोल दो, ऐसा आपके बारे में कुछ. आ जाओ, कोई भी खाने का रहेगा तो बोईसर में
चल. हाँ भाई, धंधा पे आ जाओ, बोईसर में खाने का रहेगा अपना मोमोज.
फेमस मोमोज वाला है, आ जाओ, बना दो.
हाँ.